एसआयटीची टीम आरोपी अक्षय शिंदेच्या घरी आता दाखल झालेली आहे, पोहोचलेली आहे आणि बदलापूरच्या खरवई या परिसरामध्ये आता त्यांची चौकशी सुद्धा होणार आहे. आरोपीच्या घरात होता त्या घराकडून घराची एसआयटी कडून तपास करण्यात येणार आहे आणि आरती सिंग थोड्याच वेळात पाहणी करण्यासाठी येण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात येते आहे. एसआयटी समितीचे प्रमुख आरती सिंग यांनी शाळेत शिक्षकांची चौकशी केली आणि त्यानंतर आता ही टीम बदलापूरमध्ये दाखल झाल्याची माहिती आहे. तर बदलापूरमध्ये जो अत्याचार झाला आणि त्या संदर्भातच मोठी अपडेट आपण पाहतोय. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी आवेश तांदळे आपल्यासोबत आहेत. आवेश, तपास कुठपर्यंत आलेला आहे? कारण एसआयटीची टीम आता आरोपी अक्षय शिंदेच्या घरी पोहोचली आहे.
नक्की श्रद्धा, आपण आपल्याला माहित आहे काल राष्ट्रीय बाल हक्क यांनी शाळेत चौकशी केली आणि आता एस I T जे मुख्य आरोपी आणि महत्वाचा आरोपी आरोपी अक्षय शिंदे यांच्या घरी पोहोचले. एस I T एक टीम आता अक्षय शिंदे यांचं खरवई परिसरात जे घर आहे त्या घराची आता पाहणी करत आहे, कारण दोन दिवसापूर्वी जे आंदोलन झालं त्यावेळेस त्या घराची तोडफोड सुद्धा झाली होती. अक्षय शिंदेच्या घरी काही पुरावे मिळतील का आणि त्याबाबतचे जे शेजारी आहेत त्याच्या त्याच्याकडून सुद्धा थोडी माहिती घेत आहे. नेमका हा आरोपीचं वाता म्हणजे ह्या कसा होता, म्हणजे गुन्हेगारी स्वरूपाचा होता का, आणि आणखी त्याच्यावर दोन तीन गोष्टी पण माहिती करून घेण्यासाठी एस I टीची एक टीम गेलेली आहे. दुसरीकडे या एस I टीचे जे प्रमुख आहेत आरती सिंग हे गेल्या तीन तासापासून शाळेत ठिय्या मांडून होते. शाळेतील जे शिक्षक शिक्षकाचे ते चौकशी करत होते. आरती सिंग आता शाळेतून निघाले, ते कधी पण आरोपी अक्षय शिंदे यांच्या घरी जातील आणि पुढील चौकशी ते करतील. श्रद्धा.
हो, बरोबर आहे. आणि या कारवाईला सुद्धा आता वेग आलेला पाहायला मिळतोय. तपासात आणखी काय उघड होतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. आवेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. तर बदलापूर बदलापूरमधून आपण ही महत्त्वाची अपडेट पाहत होतो. आता एसआयटीची टीम चौकशीसाठी बदलापूरमध्ये दाखल.